नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित सोडवायला मिळणार आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी प्रथम घटक चाचणी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन, गुण वीस, वेळ एक तास. प्रश्न पहिला, अ योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा. बघा, आता या ठिकाणी तीन गुणांसाठी तीन गाळलेली जागा आपल्याला विचारलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली जागा आहे केपलरच्या निय तिसऱ्या नियमानुसार यन बरोबर तीन येतो. चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अ हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. दुसरं, आधुनिक आवर्त सारणीत हेलोजनला सतरा या गणात स्थान दिले आहे. क हा पर्याय बरोबर आहे. तिसरं, जस्तावर विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची क्रिया ही विस्थापन अभिक्रिया आहे. क ही क्रिया आहे विस्थापन. ब भाग, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी. एक, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. वस्तूचा मुक्तिवेग वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतो. ते उत्तर आहे बरोबर. दुसरं, पुढील गटातील वेगळा घटक ओळखा व कारण द्या. नायट्रोजन, निऑन, आर्गॉन, हेलियम. यातलं नायट्रोजन हा घटक वेगळा आहे आणि त्याचं कारण आहे कारण इतर सर्व निष्क्रिय वायू आहेत. या पद्धतीने कारण लिहायचे तेव्हा आपल्याला या प्रश्नाला एक गुण मिळेल. पुढचा प्रश्न, फक्त नाव लिहा. सोडियम धातूची एथिल अल्कोहोल बरोबर अभिक्रिया केली असता बाहेर पडणारा वायू तो आहे हायड्रोजन. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. कोणतेही दोन प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. बघा ते पहिला प्रश्न, सूर्य व पृथ्वी यांच्यामधील गुरुत्वाकर्षण बलाचे परिणाम काय?
काही माहिती या ठिकाणी दिलेली, त्या माहितीचा वापर करून आपल्याला हे उदाहरण या पद्धतीने सोडवायचं आहे. आणि एफ बरोबर येतो तीन पॉईंट पाचशे सत्तावन्न गुणिले दहाचा बावीसावा घात एन. पुढचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीची रचना लिहायचे टिपेप्रमाणे दोन गुणांसाठी. बघा ती रचना. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्ये त्यांच्या अणुअंकांच्या चढत्या क्रमाने मांडलेली असतात. दोन, आवर्त सारणीच्या तळाशी सात ओळींव्यतिरिक्त आणखी दोन ओळी स्वतंत्रपणे दाखवलेल्या असतात. संपूर्ण आवर्त सारणी मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रॉनिक संरूपणाच्या आधारे चार खंडांमध्ये विभागलेली असते. पुढचा प्रश्न, रेडॉक्स अभिक्रिया ही संज्ञा उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट करा. त्याचं उत्तर पहा. ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच वेळी जेव्हा ऑक्सिडीकरण होते तर दुसऱ्या अभिक्रियांचे क्षपण होते, अशा ऑक्सिडीकरणामुळे क्षपणकाचे ऑक्सिडीकरण होते व क्षपणकामुळे ऑक्सिडीकरणाचे क्षपण होते, तेव्हा या अभिक्रियेला रेडॉक्स अभिक्रिया असे म्हणतात. त्याचं उदाहरण बघा, two H two S plus H O two is equal to thirty five plus two H two O, hydrogen sulphide आणि सल्फर. त्यानंतर विज्ञान दोनची प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणीची. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा तीन गुणांसाठी. एक, सौम्य डी एन ए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे प्रतिलेखन होय. चार पर्याय दिले, त्यातला अचूक पर्याय प्रतिलेखन. दुसरं, ग्लायकोलायसिसच्या शेवटी पायरुव्हिकचे रेणू मिळतात. तिसरं, मानवामध्ये वाय हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत ठरते. त्यानंतर ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, व्याख्या लिहा. अनुवंशिकता. एक, एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय. दोन, योग्य कारण देऊन विसंगत घटक ओळखा. Progesterone, oestrogen, testosterone, insulin.
बघा मग ते इन्सुलिन, कारण इन्सुलिन हे स्वादुपिंडातील प्रथिने आहे. तिसरं, सहसंबंध ओळखा. अमिबा, विभाजन, हायड्रा आणि त्याचा सहसंबंध आहे मुकुलायन. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, अमिबामधील बहुविध विभाजन पद्धत. प्रतिकूल परिस्थितीत जेव्हा अन्न अपुरे असते तेव्हा आदुजीव बहुविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. अशा वेळी अमिबा संरक्षक कवच तयार करतात आणि पुढील पिढीमध्ये पहिल्यांदा फक्त केंद्रकाचे अनेक वेळा सूत्री विभाजन होते, त्यामुळे अनेक केंद्रके तयार होऊन अनेक अमिबा भविष्यात तयार होतात. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर पुढचा प्रश्न, फरक स्पष्ट करा. सूत्री पेशी विभाजन आणि अर्धसूत्री पेशी विभाजन. एक, सूत्री पेशी विभाजनात गुणसूत्रांची संख्या बदलत नाही, तर अर्धसूत्री पेशी विभाजनात गुणसूत्रांची संख्या अर्धी होते. दोन, एका जनक पेशीपासून दोन जन्य पेशी निर्माण होतात, तर एका जनक पेशीपासून चार जन्य पेशी निर्माण होतात. तीन, सूत्री पेशी विभाजनाची पूर्णावस्था जास्त काळाची नसते. तर या ठिकाणी अर्ध सूत्री पेशी विभाजनामध्ये पूर्णावस्था जास्त काळाची असते. अशा पद्धतीने आपण फरक स्पष्ट करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न शेवटचा, थोडक्यात टीप लिहा. जोडणारे दुवे. काही सजीवात अशी शारीरिक लक्षणे असतात की ती लक्षणे दोन वेगळ्या गटातील सजीवात आढळून येतात. दोन वेगळ्या गटांना ही लक्षणे जोडत असल्याने अशा लक्षणांना जोडणारे दुवे असे म्हणतात. उदाहरणार्थ पेरिपॅटस, लंगफिश. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक आणि दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन घडत घटक अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.